बुक्कीत टेंगुळ. सूरज चव्हाणने बिग बॉस जिंकल्यानंतर अजितदादांनी त्याचे स्वागत केले. अजितदादांनी सूरज चव्हाणला बारामतीमध्ये बोलून सूरज चव्हाणचे स्वागत केले आणि कौतुक केले. अजितदादांनी सूरज चव्हाणला शब्द दिला की तू तुझ्या घराचं काम कर, मी तुला तुझ्या घरासाठी तुला नक्की मदत करेल. आणि अजितदादांनी दिलेले शब्द पाळला आणि सूरज चव्हाणला खरंच घरासाठी काही रुपये दिले. आता सूरज चव्हाणचं दोन मजली घर बनतं आहे. सूरज चव्हाणच्या घराचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून तरी छोटे मोठे काम भरपूर बाकी आहेत. सूरज चव्हाणचे लहानपणापासूनच आई वडील वारले होते. बहिणी होत्या, बहिणींचे लग्न झाले, बहिणी आपल्या आपल्या घरी राहू लागल्या आणि सूरज चव्हाण एकटाच त्याच्या घरी राहत होता. सूरज चव्हाणला स्वयंपाक येत नाही होता म्हणून सूरज चव्हाण मरीमाताच्या मंदिरावर जाऊन खोबरं लोक येतात, मरीमाताच्या मंदिरावर खोबरं फोडायचे, ते खोबरं उचलून सूरज चव्हाण खाऊन असे दिवस काढून जगलेला आहे, असं सूरज चव्हाण यांनी सांगितलं होतं. सूरज चव्हाणच्या विषयी काही लोकांनी भरपूर विषय मांडले की ज्या टायमाला तो व्हिडिओ बनवायचा काही लोक त्याला नाव ठेवू लागले, काही लोक त्याला टोमणे मारू लागले, काही लोक त्याच्यावरती हसू लागले. आता तेच लोक त्याच्याबरोबर फोटो काढण्यासाठी त्रस्त आहे. उखडल्याचे पण दिवस बदलतात, आता म्हण म्हणायला काही हरकत नाही. तेच आपल्या सूरज चव्हाणने करून दाखवलं आहे. उखडल्याची पण महाडी होती ही म्हण काही खोटी नाही. सूरज चव्हाणच्या घराचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, सूरज चव्हाणचं घर कसं बनलं आहे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आणि आता सूरज चव्हाण कुठे आहे? चव्हाण मूव्हीमध्ये खूप बिझी आहे. सूरज चव्हाणला मराठी मूव्हीमध्ये ऑफर येत आहेत. आता सूरज चव्हाणचा एक मूव्हीसुद्धा रिलीज झालेली आहे, झापूक झुपूक. तुम्ही जर झापूक झुपूक मूव्ही बघितली नसेल तर जाऊन बघा. आपल्या गुलगर सूरज चव्हाणने खूप भारी ॲक्टिंग केलेली आहे आणि खूप चांगलं काम केलेलं आहे. आता मोठमोठे हे प्रोड्युसर सूरज चव्हाणला भेटू लागले आणि त्यांना मराठी मूव्हीमध्ये काम करण्याची संधी देऊ लागले. आता सूरज चव्हाणला वेळ मिळत नाही आहे घरी येण्यासाठी. जो एक काळ होता की सूरज चव्हाणला माथाडी कामगाराचं कामसुद्धा मिळायचं नाही. एक टाईम होता की खोबरं खाऊन दिवस काढून आणि फुटेल पत्राच्या घरातमध्ये राहत होता. आता त्या सूरज चव्हाणची महाडी होताना दिसते. प्रत्येकाचे दिवस बदलतात, पण त्याने मेहनत आणि जिद्द सोडली नाही. सूरज चव्हाणला नाव ठेवणाऱ्यांची आता बोलतीच बंद झाली. सूरज चव्हाण आता एवढा मोठा स्टार झाला तरीसुद्धा त्याला कुठलंही गर्व नाही.
सूरज चव्हाण आता बारामतीला कधी येईल हे आपल्याला काही सांगता येत नाही. सूरज चव्हाण आता मूव्हीमध्ये काम करतोय, सध्या बिझी आहे. त्याचं काम आपटल्यावर तो घरी येईल. आणि सूरज चव्हाणच्या आत्याने एका पत्रकाराने सूरज चव्हाणच्या आत्याला विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय की सूरज चव्हाणचं एवढं मोठं घर बनतं आहे, 2 मजली, सूरज चव्हाण आता स्टार झालेला आहे, त्याला मूव्हीमध्ये काम करण्याची संधीसुद्धा मिळाली आहे आणि त्याची झापूक झुपूक मूव्हीसुद्धा आलेली आहे. तर सूरज चव्हाणच्या आत्याने सांगितलं, सूरज चव्हाणच्या आत्याने उत्तर दिलं की एक प्रकारे चांगलं पण वाटतं आहे आणि एक प्रकारे वाईट पण वाटतं आहे. वाईट म्हणजे हे आहे की त्याचे आईवडील राहिले असते, म्हणजे माझे भाऊ बहीण राहिले, माझे भाऊ आणि वहिनी राहिले असत्या तर ते खूप आनंदी झाले असते की सूरज चव्हाणने एवढं अस्तित्व निर्माण केलं. ते मात्र मला थोडं दुःख वाटतंय. त्याचे आई वडील लहानपणापासून वारले आहे आणि आमचा सूरज खूप साधा आणि भोळा आहे असं त्याच्या आत्याने सांगितलं. त्याच्या आत्याने सांगितलं की त्याच्या बहिणींचे लग्न झाल्यानंतर सूरज आणि मी ह्याच घरामध्ये राहत होते आणि आमची परिस्थिती खूप वाईट होती असे सूरज चव्हाणच्या आत्याने सांगितलं. मित्रांनो, सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे आणि सूरज चव्हाणचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. पुढचा पार्ट बघण्यासाठी, सूरज चव्हाणच्या पूर्ण घराचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.